Rapunzel che Kes. लेखिका Ashvini Barve, मुक्ता बाम. शी बुवा, वैताग आहे नुसता, सारा म्हणाली आणि तिने परत एकदा रस्त्यात आलेला छोटा दगड पायाने उडवला. अगं काय झालंय नक्की? तू शाळा सुटल्यापासून इथे येईपर्यंत एक अक्षरही बोलली नाहीयेस, मॅडीने विचारलं. अरे मॅडी, तुला माहितीये ना आपल्या शाळेचं गॅदरिंग होणार आहे आता. त्या गॅदरिंगमध्ये रॅपुन्झेल राजकन्येच्या नाटकात मला रॅपुन्झेलचा रोल मिळणार होता. मिळणार होता म्हणजे? आता नाही मिळू शकत. कोण म्हणालं असं तुला? साराचा मूड फारच खराब होता. ती कधीही मॅडीवर चिडू शकत होती. तरीही त्याने तो धोका पत्करत तिला प्रश्न विचारला, कारण हे नक्की काय प्रकरण आहे तेच त्याला कळत नव्हतं. सुदैवाने साराने न चिडता मॅडीला सगळं समजावून सांगायचं ठरवलं. हे बघ, मला ना त्या राजकन्येच्या भूमिकेसाठी शॉर्टलिस्ट केलं होतं. मी आणि आपल्याहून एक वर्ष मोठी ती तारा, अशा दोघींपैकी नक्की कोणाला त्या रोलसाठी घ्यायचं याचा निर्णय सोमवारी होणार आहे. मग तुलाही सिलेक्ट करू शकतातच ना? नाही ना, पूर्ण ऐक. आज शाळेतून बाहेर पडताना एका रिकाम्या वर्गात मी नाटकाच्या मॅडम आणि आपल्या मॅडमना बोलताना ऐकलं. चोरून? नाही नाही, चुकून त्यांचं बोलणं माझ्या कानावर पडलं. आता परत मध्ये मध्ये फालतू प्रश्न विचारू नकोस हा. सारा आता चिडणार असं वाटताच मॅडी घाईघाईने म्हणाला, सॉरी सॉरी सॉरी, सांग पुढे. हा, तर त्या नाटकाच्या मॅडम असं म्हणत होत्या की कामं दोघीही छान करतात, पण ताराचे केस मोठे आहेत, तिला लांब केसवाली राजकन्या करणं सोपं जाईल. काय रे मॅडी, बघ ना हे कसं झालंय, उगाच मी उन्हाळ्यात केस कापले. अगं ठीक आहे, शांत हो. तुझे केस लांब करायचा काहीतरी उपाय असेलच ना? आहे ना उपाय, असं म्हणत सारा पुन्हा आपल्याच विचारात गुंग झाली. घरी आल्यावर सारा पळत तिच्या खोलीत गेली. तिने आरशासमोर उभं राहून खूप वेळ वेगवेगळ्या बाजूंनी आपल्या केसांचं निरीक्षण केलं आणि तिची खात्रीच पटली की आपले केस फारच छोटे आहेत, काहीतरी केलंच पाहिजे. साराने विचार केला आणि कपाटातून एक घरगुती औषधे असं लिहिलेलं पुस्तक काढलं. ती आता ते पलंगावर ठेवून उघडणार इतक्यात मागून कोणाचा तरी आवाज आला.
Sample complete. Ready to continue?